भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे सत्तावीस दक्षिण मुंबईत श्रीकृष्ण बुवा उर्फ ठाकूरदास बुवा नावाचे श्रेष्ठ दर्जाचे श्री, दर्जा श्री दत्तोपसक होते ते उत्तम प्रतीचे कीर्तनकार होते श्री सेवा म्हणून नित्य ते गाणगापूर नरसोबाचे वाडी येथे जाऊन कीर्तन करीत आणि दत्तात्रेयांची सेवा करीत श्री दत्तनामाचा अखंड जप करीत त्यांच्या पत्नीचे नाव होते राधाबाई राधाबाईसुद्धा दत्तोपासक होत्या बुवांची काही वर्षे अत्यंत आनंदात गेली परंतु त्यांना अचानक कोड उत्पन्न झाले चेहरा पांढरा दिसू लागला हळूहळू विद्रूप पण येऊ लागले भुवांना आपल्या चेहरा दाखवायची लाज वाटायला लागली त्याचा परिणाम त्यांच्या कीर्तनावर होऊ लागला म्हणून भुवाने ठरवले की आता मुंबई सोडायची कारण अनेक वैद्य करूनही कुष्ठ कमी व्हायच्याऐवजी वाढतच होते काशी क्षेत्री कायम स्थलांतर करण्यापूर्वी एकदा गाणगापूरला जाऊन यावे म्हणून बुवा गाणगापूरला आले आणि पादुकावर डोके ठेवले येताना त्यांनी अत्यंत दुर्मिळ अशी कस्तुरी आणली होती त्यांनी पादुकावर आपल्या अश्रूंचा अभिषेक केला ह्या पादुका आता पुन्हा कधी दिसणार नाहीत हे वियोगाचे अश्रू काही केल्या थांबेच नात बुवा एकदम भावविवश झाले पादुकांना कस्तुरी अर्पण करायचे ते पार विसरूनच गेले त्या रात्री त्यांनी देवळात श्री दत्तात्रयांचे आख्यानाचे अप्रतिम कीर्तन केले कीर्तन केल्यावर पुन्हा पादुकावर डोके ठेवले आणि म्हणाले भगवंत काशी क्षेत्री कायमचे स्थलांतर करतो आहे आपली अनुज्ञा असावी आपले आशीर्वाद मिळावेत रात्री बुवांनी गाणगापूरला मुक्काम केला रात्री त्यांना स्वप्नदृष्टांत झाला की अक्कलखोटास जा स्वामी समर्थांचे दर्शन घे त्यांच्या कृपेने तुझे कुष्ठ बरे होईल काशी क्षेत्रे जाण्याची आवश्यकता नाही इतक्यात लख प्रकाश पडला साक्षात श्री दत्तात्रेयांचे दर्शन झाले भुवांचे देहभान हरपले सर्व उपासना दत्तकृपेने फळासाली होती श्री दत्तात्रेय म्हणाले कृष्णबुवा तुम्हाला वारंवार येथेच यायचे आहे आमचे वास्तव्य काशी क्षेत्र नाही तुमचे कार्यक्षेत्र गाणगापूर नरसोबाची वाडी आणि अक्कलकोटच आहे श्री दत्तात्रय अंतर्धान पावले तेव्हा पूर्व क्षुतिजावर लाल झालेले होते श्री स्वामी समर्थांचा असाच आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ